नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Shraddhas recipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत आप्पे. त्यासाठी मी एक ग्लास तांदूळ आणि एक छोटी वाटी उडदाची डाळ 4 ते 5 तास भिजायला घातली होती. आता आपण ती मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. या पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे, ते आता आपण काढून घेऊ. आता आपण बनवणार आहोत नारळाची चटणी. त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलं आहे बारीक कट करून, 4 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि खूप सारी कोथिंबीर आणि 3-4 हिरवी कढीपत्त्याची पानं. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपण ते आता बारीक करून घेऊ. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घालून आपण आता परत वाटून घेऊ. आपण आता ते काढून घेऊ. आता आपण एका वाटीमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे मोहऱ्या तडतडल्या का आता आपण घालणार आहोत जिरे, कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. तयार झालेली फोडणी आता आपण चटणीमध्ये टाकून घेऊ. आपली खोबऱ्याची चटणी आता तयार झालेली आहे. आता आपण आप्पे करायला घेऊ. आप्प्यासाठी आपण पीठ तयार केलं आहे, त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत मीठ, बारीक कट करून घेतलेला कांदा, बारीक कापून घेतलेला टोमॅटो, चमचाभर खाण्याचा सोडा आणि थोडा ओवा. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेऊ. आता मी तेल लावून घेणार आहे. व्यवस्थितपणे तेल आपल्याला चोळून घ्यायचे. आप्पे पात्र आता गरम झालं आहे, त्यामध्ये आता आपण मिश्रण ओतून घेऊ. 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊ. 5 मिनिटानंतर मी आता झाकण काढून घेतलं आहे. आता आपण आप्पे पलटी करून घेऊ. सर्व आप्पे मी आता पलटी करून घेतले आहे. आता त्यावर आपण परत झाकण ठेवू. आप्पे आपले आता तयार झाले आहेत, आपण काढून घेऊ.